आज कोणत्याही शाळेत, कॉलेजमध्ये जाऊन जर एखाद्या लेकराला विचाराल की तुला भविष्यात काय व्हायचं आहे, तर तो शिक्षक सोडून बाकी काहीही सांगेल. आता वेळ आली आहे आपल्याला हे सांगण्याची की बाळा, APJ Abdul Kalam हे सुद्धा एक आदर्श शिक्षक होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे प्रथम शिक्षक होते आणि मग राष्ट्रपती झाले. आणि आज आपण ज्यांच्याबद्दल बोलणार आहोत त्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती, पहिल्या महिला आदिवासी राष्ट्रपती आदरणीय द्रौपदी मुर्मू या सुद्धा प्रथम शिक्षिका होत्या आणि मग राष्ट्रपती झाल्या. आज मला अभिमान वाटतोय मी शिक्षक असल्याचा. असं प्रत्येकाच्या मनामध्ये उमटलं पाहिजे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला अनेकदा वाटत असतं की आमचं वन रूम किचनच आहे, टू रूम किचनच आहे, अभ्यासाला वेगळा जागा नाही, कधी AC नाही, कधी चांगली शाळा नाही, कधी चांगला क्लास नाही, कितीतरी कारणं आपल्याकडं सांगण्यासाठी असतात. पण महामहिम राष्ट्रपती जेव्हा लहान होत्या तेव्हा त्यांचं स्वतःचं पक्कं घर नव्हतं, घरात वीज नव्हती, एक गरिबीची परिस्थिती म्हणून जे जे असणं अपेक्षित असतं ते सगळं होतं. पण अशाही अवस्थेत शिक्षण भाग्य बदलतं हा मंत्र त्यांनी जपला आणि तशाही अवस्थेत त्या शिक्षण घेत राहिल्या आणि त्यांच्याच शिक्षणाने त्यांचं भाग्य बदललंय हे भारतच नाही तर संपूर्ण विश्व आज बघतंय. विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही नशीब तुमच्या आईवडिलांचं नाव, तुमच्या आईवडिलांकडे असलेली संपत्ती याच्यानी बदलणार नाही आहे. तुमचं नशीब बदलेल तर केवळ आणि केवळ तुमच्या शिक्षणानंच बदलेल. त्यामुळं लक्षात ठेवा, शिक्षण भाग्य बदलते हा मंत्र जो आहे तो आदरणीय राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मूकडून आपण शिकायला हवा. विद्यार्थी मित्रांनो, साधं सोपं जीवन असतं ना, साधं सरळ जीवन, साधं सहज बोलणं, दुसऱ्यांच्या मदतीसाठी सदैव तत्पर राहणं, मेहनत करणं, याच गोष्टी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजींना या जगामध्ये सर्वश्रेष्ठ अवस्थेत पोचू शकल्यात. आपल्याही जीवनामध्ये हा साधा सरळपणा, हा प्रामाणिकपणा, हा मेहनतीपणा विद्यार्थ्यांनी लहानपणापासूनच बाणायला हवा. तर आणि तरच आपण जीवनामध्ये एवढ्या मोठ्या अवस्थेत पोचू शकणार याबद्दल मला खात्री आहे. विद्यार्थी मित्रांनो, की आपल्याला असं लक्षात येतं, आपल्या आयुष्यात ना अनेक संकटं आहेत. काय छोटी छोटी संकटं असतात आपल्या आयुष्यातली आणि त्याला आपण किती मोठं करतो. महामहिम राष्ट्रपतीजी यांच्या जीवनातली संकटं पाहिली तर आपल्याला थरकाप होईल. त्यांच्या आई वारल्या, वडील वारले, त्यांचे भाऊ वारले, इतकं कमी होतं की काय म्हणून दैवानी त्यांचे पती पण त्यांच्यापासून हिरावून घेतले. या अतिशय वाईट अवस्थेत त्यांच्या दोनही मुलांचा मृत्यू झाला. अक्षरशः आपण का जगतोय असं वाटावं असे प्रश्न एखाद्या सामान्य व्यक्तीच्या डोळ्यासमोर आले असते. पण जेव्हा जेव्हा व्यक्तिगत दुःखापेक्षा राष्ट्रप्रथम ही भावना निर्माण होते, माझ्या देशबांधवाची दुःख याच्यापेक्षा मोठी आहेत, मला ती दुःख दूर करण्यासाठी काम करायचं आहे, असं जेव्हा येतं ना, तेव्हा तेव्हा आपली दुःख खूप छोटी वाटायला लागतात आणि माणसं उभं राहतात नव्यानं. अशाही वाईट अवस्थेत द्रौपदी मुर्मूजी या सर्वश्रेष्ठ अवस्थेत भारत मातेची सेवा करण्यासाठी उभ्या राहिल्या. खरोखरच फक्त भारतातल्या लोकांसाठी नाही बरं का, जगभरातल्या लोकांसाठी ही प्रेरणास्त्रोत आहे. आपण Martin Luther King, Nelson Mandela, Abraham Lincoln, आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या संघर्षाच्या कथा आपण नेहमी ऐकत असतो. याच संघर्षाच्या कथेमध्ये एक जर कडी जोडायची असेल आणि ती कोणती असं मला विचाराल तर निश्चित मी सांगेन महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मू. त्यांची योग्यता सांगण्याच्या योग्यते एवढे आपण नाही आहोत, एवढ्या त्या सर्वश्रेष्ठ आहेत आणि आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहे. विद्यार्थी मित्रांनो, 2022 हे वर्ष त्यांच्या जीवनातलं एक वेगळं वळण देणारं वर्ष होतं, कारण त्यांनी राजकारणात अगदी गाव पातळीपासून अभ्यासाला सुरुवात केली होती. गावाचा विकास, तालुक्याचा विकास, जिल्ह्याचा विकास, मंत्री म्हणून विकास, या सगळ्या पायऱ्या, राज्यपाल म्हणून काम करणे, या सगळ्या पायऱ्या त्यांनी पार केल्या होत्या. पण 2022ची निवडणूक तेवढी सोपी नव्हती, कारण समोर विरोधी नेता म्हणून यशवंत सिन्हासारखे अतिशय अनुभवी, राजकारणात मुरलेले व्यक्तिमत्व होते आणि त्यावेळच्या विद्वानांचं पण असं मत होतं की कदाचित यशवंत सिन्हा बाजी मारून नेतील. पण राष्ट्रपतीजींचा प्रामाणिकपणा, सहजता, आदिवासी महिला, विद्वान महिला, समाजकार्यासाठी झटणारी महिला ही त्यांची ओळख सामान्य नव्हती. आणि म्हणून जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा जास्त बहुमतानं त्या राष्ट्रपती पदावर निवडल्या गेल्या. मला अभिमान वाटतो हे सांगायला की मी त्या देशाचा नागरिक आहे ज्या देशात असे चमत्कार होऊ शकतात. एक सामान्य कुटुंबातली स्त्री या देशाच्या, जगातली सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारताच्या सर्वोच्च पदावर बसू शकते आणि ते या भारतीयांचं सर्वश्रेष्ठत्व आहे. निश्चितच त्यांचं कार्य 2-4 मिनिटाच्या मध्ये सांगणं शक्य नाही, पण विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्याकडून आपल्याला मात्र खूप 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 शिकण्यासारखं आहे. निश्चितच तुम्ही अजून अभ्यास करावा. ही केवळ तुम्हाला चालना देण्यासाठीचा एक छोटासा व्हिडिओ हा माझा प्रयत्न. राष्ट्रपती महोदयाबद्दल काही बोलताना चुकल्यास नक्कीच क्षमस्व. निश्चितच यांचा अभ्यास करावा. धन्यवाद.